हे मी माझ्या एका छोट्या कवितेवरून आधी तुम्हाला सांगते. पूजा, आता माने वहिनी प्रवासात जातात, तिथं काय रोज पूजा करतात, पण प्रवासात त्यांना कुठली पूजा मिळणार? तर मी म्हणते प्रवासात सुद्धा पूजा करायला येते आणि माने वहिनींना नक्की येत असणार आणि त्यांच्या मैत्रिणींना पण येत असणार सगळ्या. तर ती कशी करतात? कवितेचं नाव आहे पूजा. देह देव्हारा, देह देव्हारा मन गाभारा, देह देव्हारा मन गाभारा, अभिषेकास आसवधारा, चंदनगंध भावनांचा, चंदनगंध भावनांचा, टिळा स्मृतिगंधाचा, टिळा स्मृतिगंधाचा, ज्योती तेवती दोन डोळ्यांच्या, ज्योती तेवती दोन डोळ्यांच्या, मंत्रप्रीतीचा ओंकार भक्तीचा, मंत्रप्रीतीचा ओंकार भक्तीचा, यथा ज्ञानेन यथा मिलित उपचारेन, यथा ज्ञानेन यथा मिलित उपचारेन, नित्य पूजिते ओंकारेश्वरा. ओंकार बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायंती योगिना, कामदम मोक्षदम चैव ओंकाराय नमो नमः. बरोबर आहे ना वहिनी पूजा?
हो, आहे आहे.
हा. तर ही पूजा ही अशी असावी. मी बाहेर आहे, माझ्याजवळ देव नाही असं नाही. आणि आता मी तुम्हाला एक छोटी नाट्यछटा सादर करून दाखवते, पूजा कशी नसावी. सर्वजण या मी करणार दाखवणार आहे तशी करत नाही, सगळीजण चांगल्या पद्धतीनं करतात आणि तुमच्या इथल्या तर संस्कारशील महिला पूजा त्यांची चांगलीच असतात. पण काही सासूबाई कशा देवपूजा करतात, ती देवपूजा अशी करू नये, देवपूजा कशी करू नये हे मी माझ्या नाट्यछटेद्वारे सांगत आहे. नाट्यछटेचं नाव आहे सासूबाईंची देवपूजा.
होय होय, चालू.
राम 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 राम. 10 वाजून गेलं सकाळचं. हं, राम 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 राम. 10 वाजून गेलं. देवपूजेला बसावं. अगं ए चंद्रभागा, पाण्याची कळशी भरून ठेवलीस का? देवाची फुलं आणलीस आणि समय तेल घातलीस का? नाही घातलीस अजून का? सवड झाली नाही वाटतं का? घाण्याला झोपलं तर काय? हल्लीच्या पोरीसनी कामाचं वळण नाही बाई, जरा सुद्धा नाही. देवपूजेला बसावं, देवपूजेला बसावं. काय काय बरोबर?
एकीला चार सुना घरात आहेत, पण देवपूजेचं नाव घेत नाहीत. म्हणत्यात लय देव गोळा करून ठेवले. आवाज बरोबर येतोय ना?
हा, जरा पुढे
म्हणत्यात तुम्ही लय देव गोळा करून ठेवलायसा, कवा करावं? वाडीला गेलो तेव्हा ये दत्ताची मूर्ती आणली, कोल्हापूरला गेलो तेव्हा ही अंबाबाई आणली, आणि गाणगापूरला गेलो तेव्हा ये गाणगापूरला कोणता देव?
दत्त.
हा? दत्त महाराज. दत्त महाराज आणलं. आणि काश्मीरला गेलो का नाही, काश्मीरला गेलतो, मराठा मंडळमधनं जोड्या जोड्या काढल्या त्या. काश्मीरला गेलो तेव्हा महादेवाची पिंड आणली.
आवाज पाहिजे, एक आवाज करायचा.
वाढव दोन्ही पण.
काश्मीरला गेलो तेव्हा
चालू आहे माईक.
नाही, बंद आहे.
बंद आहे.
तो माईक लाव.
वायर घातल्या बघ पहिले तर.
स्टार्ट.
बास बास, पूर्ण कमी कर.
काश्मीरला गेलो तेव्हा मजाच झाली. त्यांनी म्हणलं घोड्यात बसायचं आणि बसलो की घोड्यावर. घोड्यावर नाही, ह्यानी पुढं, मी पुढं आणि ह्याने पडले की मागच्या माग. बरं तर बरं, दरीतच पडला. अगं ए चंद्रभागा, काय काय लावायचा कुचू कुचू? आ कुकरला डाळ लावा, बटाटे लावा आणि भजी करून ठेवल्या की पोरांनी खा ठेवा, नाही तर खाशीला. काय हल्लीच्या पोरीसनी देवधर्माचं याड नाही अजिबात. आई बानं लावाय ना ग, लावला असेल तर लागल. तर काय सांगू तू, तो थोरली आहे का नाही, थोरली, एकीला चार सुना घरात आहे, पण थोरली आहे का नाही, ते नुसतं समाजकार्यच करतंय बोंबलायला. हे निघाले ना आता महिला मंडळ अमकन तमकन, त्याच्याकडेच जाऊन बसतंय. आणि दुसरी 2 नंबरची पार्लर निघाली ना व, त्या पार्लर मध्ये जाऊन बसते. आणि 3 नंबरची मोबाईल, नुसता मोबाईल आहे. आणि 4 नंबरची धाकलं धाकलं आहे ते उगाच भावाने गळ्यात बांधले म्हणून करून घेतले. ना हुंडा ना पांडा, नुसता धोंडा. असं हाय पाप्याचं पितर. देवपूजा करून घ्यावी बाई. अगं ए, हळदी कुंकू कुठं ठेवलाय? हळदी कुंकू सापडलं सापडलं फुलं.
तुला हा कोण ते? कोण आले दारात? काय म्हणतोय? भिक्षा वाढा. हे बघ, अजून ताजं झाल्या नाही. शिळवाडा म्हणतो, शिळ शिल्लक नाही. देवपूजा करत्याली दिसत नाही काय बाई? मधी मधी लुडबुडत्यात. काय ते आता तुम्हाला बी मीच दिसले. काय पाहिजे भाजीला? पिशवी. अगं ए सुवर्णा, पिशवी टाक भाजीला खाली. आणि हे बघा, वाळक कवळी कवळी आणा. दोडकं आणल्या ती. मेथीची भाजी बारकी चांगली अशी पेंडी चांगली असलेली आणा. होय, आणि तुम्हाला बघून स्वस्त देत्या, तुमचं तोंड बघून. देवा रामा पांडुरंगा विठ्ठला, सगळ्यातनी सगळ्या समध्या पोरातनी चांगलं ठेव र बाळा. हा, आता आमचं काय वय झालंय, सगळ्या इच्छा झालेल्या आहेत, सगळं झालेलं आहे. हा, ती नात नात हो लेकीची लेक, तिला एक पोरग तेवढं दे रे बाबा. आणि त्या थोरल्या सुनाला नुसत्या चार पोरीच आहेत, तिला एक पोरग दे रे बाबा. बाकी इच्छा बिच्छा काय राहिलेली नाही, झालेलं आहे सगळं. म्हणा सज्जना भक्ती पंथोशी जावे, तरी श्री हरी पाविजे तो वदावे. जनी वंद्यते सर्व सोडून द्याव, जनी निंद्यते सर्व भावे करावे. असं काय झालं? म्हाताऱ्या माणसाचं काय तर चुकलं असल. हा, जनी वंद्यते सर्व भावे करावे, जनी निंद्यते सर्व सोडून द्याव. राम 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 पांडुरंगा विठ्ठला. आता काय हातामध्ये जगण्यात काय अर्थ राहिलेलं नाही आणि झालेलं आहे सगळं जगून, इच्छा पण पूर्ण झाल्या. उठायला येत नाही, बसायला येत नाही. अगा गा गा गा. राम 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 पांडुरंगा विठ्ठला. आणि आहे का सुनानू, आवरा जा पटा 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 स्वयंपाक आवरा. 12 वाजल्यावर आता 11 वाजायला आलं. शेजारची लक्ष्मीबाई सैराट बघाय, सैराट बघायला येतो म्हणल्या. आवरा पट पट पट, मी जाणार आहे सैराट बघायला.